लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे मतदान काल महाराष्ट्राची उपराजधानी nagpurमध्ये पार पडले. 75% मतदान होण्याची शक्यता होती. nagpur प्रशासनाने अथक प्रयासही केला, मात्र केवळ 54% मतदान झाले. अशातच लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी वर्धा येथून सुरुवात केली. तळेगाव येथे आयोजित सभेनंतर पंतप्रधान मुक्कामासाठी नागपुरात आले होते. तर अशातच शनिवारी सकाळी त्यांनी घसरलेल्या मतदानाच्या टक्क्याबाबत चर्चा केल्याची माहिती आहे. नागपुरातून निघण्याआधी सकाळी 8 वाजताच्या सुमारास त्यांनी भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना राजभवनात बोलावले होते. त्यात आजी माजी आमदारांसोबतच जवळपास 15 प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश होता, अशीही माहिती सूत्रांनी लोकमतला दिली आहे. भाजप पदाधिकाऱ्यांशी चर्चा करताना पहिल्या फेजमध्ये केवळ 54% मतदान झाले असल्याने मोदींनी या विषयावर चर्चा केली आहे. पूर्व विदर्भात झालेले एकूण मतदान आणि नेमकी परिस्थिती याची माहिती घेतली, तसंच पुढील तयारी कशी सुरू आहे याचाही आढावा घेतला. अशा काही मुद्द्यांवर चर्चा झाली. सोबतच मतदानाची टक्केवारी कमी का या मुद्द्यावरही मोदींनी पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. लोकसभा निवडणुकीच्या वेळी पंतप्रधान मोदींचा nagpurचा हा दौरा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. सुरभी शिरपूरकर, nagpur, Lokmat.